भ्रष्टाचारी मंत्र्यांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण शहर शाखा आयोजित जनाक्रोश आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज चौक.
छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेला महाराष्ट्र आहे, जिथे पदस्पर्शाने महाराष्ट्र राज्य पावन झालेलं आहे. त्या महाराष्ट्रात एक दिग्गज मुख्यमंत्री होऊन गेले, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, मनोहर जोशी अशा सारख्यांनी विधानसभा एक पवित्र आणि चांगलं स्थान निर्माण केलेलं आहे. परंतु सध्याचं जे फडणवीसांचं सरकार आहे त्यात जे मंत्री आहेत ते अनेक प्रकरणामध्ये गोवलेले आहेत. अनेक प्रकरणामध्ये त्यांचं जुगारी आहेत, स्त्रियांचे नाद आहेत, दारू पिणं, या सगळ्या गोष्टींनी व्यापलेलं मंत्रिमंडळ आहे आणि ते मंत्रिमंडळ महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करते आणि विधानसभेचं पावित्र्य खंडित करते. तर अशा सर्व मंत्र्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन उद्धवजींनी जन आक्रोश नावाने काढलं. म्हणजे पब्लिकने आक्रोश करायला पाहिजे की असे मंत्री हे आपल्या महाराष्ट्र सरकारची प्रतिमा मलिन करतायत. आज त्या विधानसभेचे एक उच्च स्थान होतं, ते उच्च स्थान यांनी बिघडवलेलं आहे. त्याच्यात अनेक लोक आहेत. मी नावच घ्यायची की हनी ट्रॅपमध्ये हनी ट्रॅप सारखा भयानक प्रकार या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये, त्यात बहात्तर सनदी अधिकारी आहेत आणि जवळजवळ दहा ते पंधरा मंत्री आहेत, आजी माजी मंत्री आहेत.